आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
ज्येष्ठ आणि चिरतरुण अभिनेते अशोक शिंदे यांनी प्रार्थना फाउंडेशनच्या माध्यमातून मोरवंची येथे सुरू असलेल्या प्रार्थना बालग्राम आणि वृद्धाश्रमाला भेट दिली आहे. आश्रमातील सर्व मुलांना आणि वृद्धांना स्वतः जेवण वाढलं. मुलांना आणि आजी आजोबांना याचं जाम कौतुक वाटत होतं. नंतर सरांनी सर्वांसोबत गप्पा मारल्या. आजी आजोबांना आणि मुलांना एवढा मोठा कलाकार आपल्याला जेवण वाढतोय, आपल्याशी बोलतोय, आपल्यासोबत हात मिळवतोय, आटोग्राफ देत आहे, आपल्यासोबत फोटो काढत आहे याचा खरंच त्यांना कौतुक वाटत होतं. चित्रपटात आणि मालिकांच्या माध्यमातून पाहिलेला कलाकार जेव्हा आपल्या समोर येतो तेव्हा ज्या फिलिंग्ज असतात त्या सर्व फिलिंग्ज मी मुलांच्या आणि आजी आजोबांच्या चेहऱ्यावरती पाहिल्या. प्रार्थना फाउंडेशनसाठी जेवढं काही करता येईल तेवढं मी नक्की करेन असा शब्द यावेळी अभिनेते अशोक शिंदे यांनी दिला.